मी इरबन पाटील केदार वडगावकर. हा कार्यक्रम तर ही मशीन आम्ही आता बघितली. ही मशीन आपल्याला एकतर आपलं वावर दुरुस्तच करते, त्यातल्या त्यात याचा जे बुकटा जे होते बारीक चूर्ण करून टाकते. त्यामुळं हे सेंद्रिय खत, सेंद्रिय खत म्हणतात, ह्यालाच म्हणतात. ह्याच चूर्ण झाल्यामुळं याचा सेंद्रिय खत आपल्या शेतामध्ये पडतो आणि उत्पन्न चांगल्या प्रकारचं येते. कारण आपल्या शेतामध्ये पराठी उपडायला एक बराच काही खर्च लागतो, लेबर लागतात, ते वाचतात. ते न लागता आपलं वावर एकदम स्वच्छ होते. आणि या मशीनद्वारे तुम्ही आम्ही सर्वांनी याचा फायदा जर घेतलात, फार चांगला आहे. आम्ही घेतलो या ठिकाणी केदार वडगावमध्ये आणि बरेचशा वावरामध्ये आम्ही याचं चालून बघितलं आणि या ठिकाणी एकदम छान आहे आणि आमच्या गावामध्ये हा चालू आहे.